नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत आणि या कांद्यासाठी आपली जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती. नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
तर अ, काका, प प्रथमतः तुमचं नाव सांगा.
महादेव दत्तू लांडगे.
ठीक आहे. तुमचा पत्ता?
महादेव दत्तू लांडगे, मुक्काम पोस्ट गावडीदारपूर,
गावडे दर्पण, तालुका?
उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
ओके. तर अ, याआधी तुम्ही अ, हे जर्मन टेक्नॉलॉजी वापरली, अ, तर याआधी तुमच्या प्लॉटची कंडिशन काय होती?
हे पूर्ण प्लॉट का म्हणजे कामातनं गेलता, करपण पिवळा पडला होता सगळा.
बरं, म्हणजे मी आम्ही ज्यावेळेस आलो पहिल्या वेळेस त्यावेळेस पूर्ण वाप्यामध्ये पाणी थांबलं होतं आणि पूर्ण शेवाळ झालं होतं वाप्यामध्ये, पूर्ण पाणी थांबून पाऊस जास्त झाल्यामुळे.
हा, बघितलं तुम्ही, पाणी होतं सगळं, शेवाळा चालू होता आला. हम्म. पाऊस जास्त झाल्यामुळे.
त्यानंतर आम्ही पहिल्यांदा आम्ही तुम्हाला सुप्रीमो आणि कॅल्सिबोची फवारणी करायला सांगितली.
हा.
त्यानंतर तुम्हाला काय जाणवलं?
ते पहिले दु- फवारणी केली की कांदा हिरवा दिसायला लागला, परत दुसरी फवारणी चांगला हिरवा दिसायला.
हां
कोणता ते तुम्ही एक हिरवी बाटली ती ती एक सुरली, त्यामुळे प्लॉट ते
हां ते जमिनीत किपॉन म्हणते त्याला. किपॉन जमिनीतनं सोडल्यानंतर तुम्हाला जमिनीमध्ये काय बदल दिसला?
मुळ्या पूर्ण पांढऱ्या सुटल्या, हा, रान भुसभुशीत झालं.
बरं, ओके. तरी तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
हा, समाधानी आहे.
तर इतर शेतकरी व बांधवांना तुम्ही काय सल्ला द्याल?
ठीक आहे, आपण प्रत्येकाला सांगतोय. आता मी आता गेलं मागाच्या मागं बोललो मी, तू सुद्धा घे म्हणलं. आपलं म्हणजे कसं आमच्या शेजाऱ्याला बोललो, रात्री चौकशी जरा काल तुम्ही सुद्धा घ्या म्हणलं. त्याने आपल्या परस्पर एवढी चर्चा केली गावामध्ये.
हं,
आमच्या शेजारचा प्लॉट बघून बघा म्हणली, त्याने शहरात लावले.
बर बर बर.
त्याने रात्री मला सांगत होती, प्लॉट पूर्ण गेलता, आज माझा स्वतःचा प्लॉट पूर्ण गेलाय, पिवळं पडलंय, पण त्याचे स्वतःचे कांदे मी स्वतः फिरून आलो, म्हणला एक कांदा नाही कुठं, आणि प्लॉट असा दिसायला काळा भांगार.
होय. हां हां. हं, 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 हां. हं, हं.
हम्म.
ही टेक्नॉलॉजीच कमाल आहे.
हा,
ही आहे आपल्या जर्मन टेक्नॉलॉजीची कमाल. ठीक आहे. तुम्ही आमच्या कंपनीला अभिप्राय दिला, तुमचा वेळ दिला, त्याबद्दल धन्यवाद काका.
धन्यवाद.
धन्यवाद.